तर मित्रांनो बघू शकता इकडे असं डोळ्याला पट्टी बिट्टी बांधून उतरवा लागलोय. ए उतर, चल लवकर उतर. ए अरे उतर, आपल्या हॉटेलला नाही.
आपल्याला हॉटेल अरे उतरा काय कुठं उतरू हिर बीर असली
पैज लाव, पैज पैज आपल्या हॉटेलला नाही, लाव पैज.
हायवे कळतंय मला.
हायवे कळत नाही तर विषय. चल चल लवकर ये बाय, चल.
लावतो एक.
असं काय म्हणतात त्याला, हे लावले.
पाय पाय टाक वरती.
हे यार घेऊन ये अभि.
काय करू आता?
हे माणूस आपल्यालाच बनवणार आहे, मला माहिती आहे.
बंद करू का?
नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओ का काढतोय आम्ही की आज विनू भैयाचा वाढदिवस आहे आणि सरप्राईज प्लॅन केलेलं आहे पूजा ताईनं खूप भारी. तर सरप्राईज प्लॅन कुठं केलंय ती तुम्हाला तुम्हाला आम्ही नक्कीच दाखवूयात. आणि आता आरूला औषध पाजते, पण आरू मागा धरणं औषध पिन आहे, मागा धरणं तिला आवर आवरते पण आवरत पण नाही, नाटकी करायला लागलीत. कसं
ए हा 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 चला.
झालं तिचं सुरू. व्हिडिओ चालू केला म्हटल्यावर तिला असं वाटतं हा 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 एवढं हसायचंच असतंय तिला असं वाटतं, हाय का नाही?
तर मित्रांनो तिला म्हणजे जास्त करून व्हिडिओ मध्ये घेत नाही, कारण तर ती सारखं सारखंच आजारी पडायला लागली ती, हाय का नाही?
हम्म कंटिन्यू आता पण तिला औषधच पाजतोय आम्ही.
कालच्यापासून म्हणून नाटकं करायला लागली बघ की, व्हिडिओ चालू केला किती नाटक करत.
लय नाटकी.
पाच औषध तिला, औषध पाच
ये तुला औषध पाजते, औषध पाजते.
ए आरू चल जायचे लवकर, मामाचा हॅपी बर्थडे करायचा, चल तू येणार आहे ना मामाच्या हॅपी बर्थडेला?
मामाचा वाढदिवस करायचा आहे.
तर बघितलं ही कसली औषध पेतात.
ए तिथं नको जाऊ.
हे पडशील भेटशील.
तिच्या मागे आहे ना औषध घेऊन पळावं लागतं तरच ही पोरगी औषध पिते, नाही तर पितच नाही.
तर बघितलं किती नकर चालू आहे,
बस
लय नकर करायला लागली खरं,
ती अशी करते ना आजारी पडते. आता मग धरणं करत होती का असं?
नाटकी कर नाहीच की.
व्हिडिओ चालू केला की अशी करते नाटकी. हा म्हणजे तू दाखवून देते का तू किती ही करते म्हणून नखर?
पाच तिला तिला औषध पाच
झालं का झालं का? ओ मी जाऊ का?
पाच पाच औषध पाच पाच औषध औषध पाच
<laughs>
पाच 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 पाच.
नाही, लय नाटकी करते.
तर बघितलं मित्रांनो, तर औषध प्यायचं म्हणल्यावर हिचं नाटक चालू होतं की म्हणजे <laughs> नकोच माहिती औषध प्यायला ती.
ऐकी ये. ए
ए काय नाटक केलं, चल लवकर औषध पी.
ती काय बघ, काय बघ ती, ती पुढे बघ, ती बघत पण नाही काय ना, बिनधडक पडती.
अगं धडकली असती काल तसं धडकली ती.
तेच घे लय.
काय करणार मग, येते का काय करते तू?
मी तर नाही येत, आवरलो होतं येण्यासाठी, पण कसं आहे आरू पण आजारी आहे, तिला ताप पण येते जाते आणि तुम्हाला माहिती आहे ताप आल्यावर तिला डोक्यात ही होते, त्यामुळे हां त्यामुळे ही गोळी पण आता ती चालते.
तिला झटका आलता तापाचा. तर मित्रांनो म्हणजे रितूला घेऊन जायचंच होतं, रितूला नावरला पण पण आता कसं तिने अजून अंग गरम केलंय, तर उगाच नको न्यायला तिला. म्हणजे बघितलं असं म्हणजे खेळते आता पण नाटक करायला लागली.
पण जिथं वाढदिवस आहे ना ती जरा लांब आहे, त्यामुळे घरातल्या घरात असलं असतं तर काय नसतं आहे का नाही.
हम्म तर मित्रांनो वाढदिवस कुठे आहे तर हे तुम्हाला नक्की दाखवू मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
पण आता
तर चला आपण आता पुढची तयारी तुम्हाला दाखवूया. ते जाऊ मग हा खरं सांग, यायचं आहे तुला.
जाऊ मला ना आता काय आमच्या लेकराचं आम्हाला काळजी घ्यावं लागेल. तुम्ही हिंड फिरे माणसं फिरणार तुम्ही आहे का नाही हो?
हम्म झालं झाला कुचकं बोलून झालं का?
मग ती बरोबर आहे ना, तुम्हाला काय रिस्पॉन्सिबिलिटी काय म्हणतात ना ती नाहीच आहे तुम्हाला.
हां इंग्लिश बोलता येत असेल तर बोलायचं, रिस्पॉन्सिबिलिटी हां काय असं काय बरं चल जा, काय करू सांग.
आलं का तुम्हाला बोलता, आलं का तुम्हाला बोलता? एवढं औषध पाजून जावं की तिला, औषध पाजून जावं की तिला.
हां मग औषध पाजणारच आहे की मी. हे औषध पिण्याचा लवकर आहे, खाऊ का जरा तिला
पाज आता किती उशीर औषध असं ठेवू हातात, नको रडन तिनं.
मग त्याशिवाय ते औषध कशी पिणार मग? किती लाड करायचं असते म्हणजे लाड लाड करायचा पण थोडी असते जरा.
लहान आहे अजून, तिनं काही एवढी मोठी नाही की आपण तिला सतत खवळत बसायला.
तर चला मित्रांनो आता कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. आरूला आता औषध पाजतो पहिल्यांदा आणि मग पुढची तयारी तुम्हाला दाखवतो. तर कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. चला मित्रांनो पूजा आली डायरेक्ट आता कुणाचा आरूचा आवरायला, कारण तर विनोबा हे यायला लागले नाही, कसली काय करायला लागली
का त्यांनी यायच्या आधी जायचंय मला सरप्राईज म्हणून.
सरप्राईज बोलत आहे ना.
आणि त्यांना माहिती मी फक्त केक आणते, पण ह्या वर्षीचं नियोजन जरा लय मोठं आहे.
तर
जर त्या वर्षी फक्त केक आणत असते.
तर या वर्षी खतरनाक एकदम नियोजन केलंय बघ.
माझं कॅन्सल झालं होतं पण आता
पण परत म्हणलं चला म्हणलं जाऊया म्हणलं, कारण तर आरूला पण घेऊन जा. आरू पण लय खुश दिसायला लागली. आरू जायचं ना,
बर्थडे, हॅपी बर्थडे कोणाचा करायचा?
हे चल चल हे Ritu Ritu बाकीचे कपडे चल लवकर, गाडीची करूया चल, मोठी गाडी असेल तर काय बारकी नाही.
टोपी उलटी घातली. आता नाही उचला तुम्ही, चला झालं.
चला
ए, हिला घे, मी तोपर्यंत आली.
चला लवकर चला चला. ए चल की पूर्वे उतर लवकर. काय
मी बाबासाठी काय घेतले माहिती?
काय घेतले मला गाडीत घेतल्यावर सांग, गाडीत घेतल्यावर काय.
कॅडबरी घेतली.
तर चला लवकर मित्रांनो, आता विनोबा हे यायला लागले, उगाच सरप्राईज तिथंच ही होईल, त्याच्यामुळं जाऊया आपण डायरेक्ट. काय घेतलं?
मोठी कॅडबरी घेतली.
मोठी कॅडबरी. तर मित्रांनो हिने याच्या पप्पासाठी मोठी कॅडबरी घेतली. तर चला मित्रांनो, आरू चला आता. तोंड कसलं झालंय बघ तोंड, जरा आवरत बिवरत जा नीट.
आता हॉटेलवर गेल्यावर आवरू म्हणा.
हा हा कसं वाटतंय?
तर पहिल्यांदा असं सरप्राईज द्यायला लागले ह्यांना, भारी वाटायला लागले. कारण की तुम्हाला तर मी आधीच सांगितले की मी त्यांच्या बर्थडे एकदम साधा सिंपल तरी म्हणजे साजरी करत होते, पण ह्या वेळेस मी पंधरा महिनाभर आधी नियोजन केलं की मला असा बर्थडे साजरी करायचा आणि फायनली सगळ्यांच्या सपोर्टमुळे, सगळ्यांना पुढं पाठवून सगळ्यांच्या सपोर्टनं आम्ही मला पाहिजे तसा बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे. तर आम्ही बर्थडे सेलिब्रेशनची जिथं तयारी चालू आहे ना तिथं चाललेलो आहे. ह्यांना परत प्रसाद न्यायला येणार आहे माघारी, तोपर्यंत आपण पुढे जाऊया. आम्ही जातो तोपर्यंत पुढं.
तर मित्रांनो चला कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा, कुठं चाललोय काय चाललोय हे तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये समजेलच. तर आता मी गाडी चालवतोय पहिल्यांदा अशी, म्हणजे मोबाईल हातात धरून गाडी चालवायला आलोय बरं का, एकदम खतरनाक फिलिंग यायला लागली. तर काय नाही विषय टॉपचा आहे आपला, पण टॉपचा म्हणलं की टॉपचा, आणि बर्थडे पण लय खतरनाक होणार आहे आज.
टॉपचा बर्थडे होणार आहे. तर इकडे बसली पूजा, खुश आहे एकदम. मनातल्या मनात ती अजून काहीतरी पकवायला लागली विचार.
भारी वाटाय. विचारले काय काय होता, पण एक पिशवी घरी राहिली.
आणूया, काय विषय नाही. तर कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. तर मित्रांनो बघू शकता आपण बर्थडे कुठे सेलिब्रेट करायला लागलोय. इकडे पण व्हिडिओ चालू आहे. ही बघा
तर इकडे इकडे ब्लॉगिंग चालू आहे.
बर्थडेची तयारी बघितली का? रोहित जरा फुगवा की राव, दाजीचा वाढदिवस आहे.
जोरात बर्थडेची तयारी चालू आहे.
फुग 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 फुगवायची ती. तर मित्रांनो रोहित तर तोंडाने फुगायला आलाय. इकडे पंप मारलाय. शिवानी पण तयारी लागली. दादा कसं वाटतंय?
कुणी फोडलं ही?
Ritu कुठे गायब झाली? श्वेता इकडे बाळाला झोपवायला लागली. बाळ झोपलं नाही अजून.
नाही झोपलं आता, ती पण जाग आहे बर्थडे साठी.
तर मित्रांनो आता विनू बाहेर मी घेऊन येतो. आणि वा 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 वा, हॅपी बर्थडे टू you आताच.
ए पोरांना जर लांब घे फुग्यापासून. लोक एक फुगा.
तर Ritu कुठे गेली तुम्हाला दाखवतो मित्रांनो. चला आता आरू झोपली तिकडं. Ritu काय करते? तर मित्रांनो Ritu बघू शकता इथे अजून
ते झोपलंय आमचा
काही इथं आरू झोपली. ती आता ना मुलकाचा कालवा लावला होता. चला आता बर्थडेचं नियोजन करू.
आता झोपली. चला चला बाहेर.
चला बाहेर.
मला माहितीये फुगे फुगवायलाच आणलंय मला.
हो अहो उठा की, मालकाचा बर्थडे काय विषय आहे का नाही? चल लवकर बाहेर.
मला माहितीये फुगे फुगवायलाच आणलंय मला.
कुणाला?
मला झाले.
अगं फुगे फुगू चालले, चल ये बाहेर. हा तर विनूभाई एकदम सरप्राईज होणार आहे, हॅग होणार आहे विनूभाई. विषय खतरनाक केलाय पूजाने. कसं वाटत राहिलंय पूजा?
भारी वाटायला लागलं नियोजन, पण जरा अजून थोडं फुगे कमी पडले तर अजून फुगे पाहिजे होते.
ए कोण फुगे आणायला कोण गेलत
ठीक आहे, ती नाही नाही नाही.
काय?
दुकानं बंद झालती त्या दुकानात नव्हती काय
दुकानामध्ये झालती? अगं लाईटीमुळे जरा गोरी दिसायला लागली शिवानी.
कोणी ना मी गोरीच आहे.
गोरीच आहे
जिथं सेंटरला बर्थडे करायचा ना तिथंच फुगेला.
हो. इथं करायचं हे हो, इकडे करायचं आहे बड्डे. मी म्हणते हो इकडे करायचं आहे बड्डे. तर इकडे आपली अॅनिव्हर्सरी पण चालते आपल्या गाड्या. काय काय
जेवढा व्हिडिओ काढतो तेवढा
हे नको का?
फक्त असं फिरवायचा कॅमेरा.
कसा?
त्यात कशाला घ्यायला लागला?
तर मित्रांनो मॅडमची प्लॅनिंग बघितले का? तुम्हाला ही सगळे प्लॅनिंग दाखवायची होती, त्याच्यामुळे व्हिडिओ चालू ठेवला होता. दादा इकडे एकदम जोरात नियोजन चालू आहे, फुगे फुगवा राहिली ती पुढं ना फक्त. काय Ritu हे तुम्ही विनू बाहेर घेऊन.
हा बरोबर.
तर विनू बाहेर तुला ब्लॉगच्या माध्यमातून काय सांगायचं असेल तर आत्ताच सांगून टाक.
नवीन भैया प्लीज लवकर या, आम्ही तुमच्यासाठी फुगे फुगून ठेवतोय.
अगं मी गेलो तर येणार अगदी.
हा का?
मला म्हणलं लवकर जावा तुम्ही.
आणि चुकीच्या टायमिंग मध्ये तुमचा वाढदिवस आलाय आज. माझा रविवार प्लस उद्या सोमवार, म्हणजे आम्हाला काय तुमचा केकच खायला भेटत नाही.
मग काय तर मला पण खायला भेटत नाही, उद्या सोमवार आहे म्हणून. होय का?
केक आणला ना?
केकच्या बदले दुसरं काय ठेवलंय का?
केक आणलाय का?
अरे देवा.
माहिती केक आता थोडा खाऊया. काय म्हणायचं विरूबाया, खाऊ का?
नको नको नको, केक कट केल्याशिवाय नको खायला.
विरूबाया कमेंट करून सांग खाऊ का म्हणून.
विनोबा या यांनी मापात पाप करायला लागली ती.
थोडा खा, थोडा एवढंच नाही ना.
हा केक तू कुणालाच खाता येणार नाही, त्यासाठी पेढे आणले सगळ्यांसाठी.
ही खाणार आहेत की तू केक खाएगा ना?
अभी नहीं, बाद में.
हाँ, बाद में खाएगा, अभी नहीं, बाद में.
बाद में.
तुम्ही हो
हो बबलू, आपण
खाणार. तर चला मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. आता विनू बाहेर मी आणायला चाललोय, लवकरच घेऊन येतो.
रुमाली भैयाला रोटी मारायला लाव.
तर चला टाटा बाय बाय. तर मित्रांनो आता बाराला फक्त पंधराच मिनटं कमी येते. मी आलो विनू बाहेरला घ्यायला. तर आबी पण आहे माझ्यासोबत, आबी विनू बायासोबत होता. ह्याच्यामुळे सगळा प्लॅन सक्सेस झाला आहे. कारण तर ह्याने काय केलं माहिती आहे, विनू बायाचा वेळ वाया घालवला आहे पूर्ण. काय कशामुळे म्हणजे कशात गुंतवून ठेवलं होतं विनू बायाला?
आमचं झालं साडे दहा वाजता.
हां
त्याला म्हणलं चल मला भूक लागली, म्हणलं काहीतरी खायला जाऊ. चायनीज खायला नेलं.
तर मित्रांनो विनू बाया तुम्हाला दाखवतो का, इथे कपडे घालायला लागले, बघू शकता. हा दिसला का? दिसते बरं का अजून गेला आता आतून आला आला विनू बाया कपडे घालायला लागले नवीन. त्याला सांगितलं नवीन कपडे घाल म्हणलं, तर ते आता आवरायला लागले, नवीन कपडे घालायला लागले. तर त्याला काय माहीत नाही, इथनं आता डोळ्याला पट्टी बांधणार, त्याच्या डोळ्याला पट्टी बांधून डायरेक्ट आपल्या लोकेशनला नेणार आहे. तुम्हाला तर लोकेशन तुम्ही बघितले व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. आला इकडं, आता कॅमेरा बंद करतो मी. कुठे दिसते आणि कुठे गेलो मित्रांनो, आलं इकडे बघू शकता. तर चला मित्रांनो बाय. तर मित्रांनो बघू शकता इकडे असं डोळ्याला पट्टी बिट्टी बांधून उतरवा लागलोय. ए उतर, चल लवकर उतर. ए यार उतर, आपल्या हॉटेलला नाही पैज लाव, पैज पैज आपल्या हॉटेलला नाही लाव पैज.
आपल्याला हॉटेल असणार दुसरं. अरे उतरा काय, कुठं उतरू? हिरबीर असली पाहिजे. आमच्या हायवे कळतंय की मला.
हायवे कळत नाही तर विषय. चल चल लवकर ये बाय, चल.
हायवे हायवे
लावतो एक लाख रुपयाची पैसे, चल.
काय काय
एक लाख रुपयाची पैसे लावतो आपल्या हॉटेलवर असल्यावर.
चल लवकर चल.
हो की आपल्या हॉटेल तर नाही ना, हे तर झालं.
काय काय
अरे केळ्या मोर एक धरतील का?
तर मित्रांनो असं काय म्हणतात त्याला, हे लावले.
वन टू थ्री एक पाय टाक, पाय टाक वरती.
हे यार घेऊन ये अभि.
हा, काय करू आता?
काढू दे. हा.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मला म्हणला ट्रिपल झालं. Thank you.
माणसाचं डेकोरेशन इथून केलंय, इथून दाखवा की तुम्ही, इथून दाखवा की इकडनं एंट्री करणार होतो. आलं
आहो पण तिकडून काय माहिती त्याला, इकडून एंट्री मारी पडली ना एंट्री. काय काय कुठला हॉर्न?
तुम्ही चुकीची एंट्री मारली. आम्ही आले तुम्ही इकडं.
हा हॉर्न मी चालू होतो. विनूबाई लय फसल होतं, म्हणलं की आम्ही इकडे तिकडे.
मला म्हणला श्रीपूर
लय बेकार फसवत होतं त्याला विनू भाईला.
रडू नका, रडू नको बाळा, आम्ही पाण्याला जातो.
तुला सांगू लास्ट पर्यंत त्याला फसवत होतो,
पण मी म्हणलेलं का नाही हॉटेलवरच असणार आहे विषय.
तुम्ही
चला
पण नंतर आपल्याला वाटलं होतं बरं का तिकडे,
तिकडनं गेले नंतर गावातलं मी माहिती
लय येड्यात ती येड्यात.
अरे भाव, पूजा ताईनं नियोजन केलेलं आहे, कसं वाटतं तुम्हाला?
होय मस्त वाटलं.
तुझी आवडती जागा कशी वाटली का?
बाय.
एकदम धप्पा.
नाही, नाही, येड्यात काढले.
माझी आवडती जागा मला म्हणलं मी म्हणलं अरे पूजाला काय मी सांगितलंच नाही.
पूजा काय होते, मी पूजाला मी काहीच बोललो नाही, माझी कुठली आवडती जागा आहे.
मी म्हणलं सांग बाबा आताच म्हणलं मला कुठली आवडती जागा आहे.
परत भांडण होती रे सांगा म्हणते. तर मित्रांनो विनू बाहेर लय येड्यात काढलं, तर बर्थडे सेलिब्रेशन खतरनाक मध्ये झालं एकदम.
एक मला ठेव.
हा आता होतंय सेलिब्रेशन.
पूजाला नाही पॅन्ट बडबडा घालून येतो, कामाला.
काय नाही एवढा भारी बर्थडे करायचा नाही.
तर मित्रांनो तर इथं आमची शिवानी थांबली. काय म्हणते शिवानी?
या वाढदिवस केक कापून.
मारायला स्प्रे एक दुसरं घे ना.
हे इकडं आणते.
पकड पकड आम्ही आम्ही पकड पकड आम्ही घे.
कोण आहे तू? कोण आहे तू?
आम्ही आम्ही घे. अरे आम्ही घे. वाव कसं वाटलं?
I love you.
Spray कुठे आहे अजून?
बघितला मित्रांनो, मुलीचं प्रेम किती आहे बघूया यात काय आणलंय माझ्यासाठी ना.
काय माहित नाही.
पुढे बघतो केक कापायच्या अगोदर.
होतं की तिथं मी कसं घेतलंय?
हॅपी बर्थडे.
मुलीचं बापावर किती प्रेम असतं.
ए रील्स
पूर्वीचं
मला पन्नास रुपये देऊन पन्नास रुपये खर्चायला
रील्स मध्ये व्हिडिओ काढ की. रील्स मध्ये व्हिडिओ काढ, रील्स मध्ये.
तर मित्रांनो
पूर्वीचं गिफ्ट.
जरा काढतो.
थोडा मला मारायला
एक मिनिट एक मिनिट.
कसं आहे आता थोडी लांब आहे लांब.
तर मित्रांनो पूर्वीने मला गिफ्ट आणलंय, पन्नास रुपये सुद्धा दिलेत मला तिने बघा.
बर्थडे साठी आणलंय. वाव, डेअरी मिल्क.
तरी मित्रांनो एवढ्या संघर्षानंतर मी ही स्प्रे भेटवलाय मला, कारण तर
हे मोबाईल आहे साईडला
डेअरी मिल्क
विषय टॉपचा इकडे
ओ, मला पण थोडा द्या.
देतो जरा.
विनू भाईने मला लय मारलं होतं माझ्या
हा
पन्नास रुपये तरी मोने दिलेला आहेत
बर्थडेला.
अगं ती काय करेल, आपलाच स्प्रे घेईल ना आपल्याच अंगावर मारेल.
मला.
नाही नाही, त्यांचा केक कापायच्या आधीच आपण मारू.
जर तुला भाऊ माझ्यासारखा आपलं
बरं ऐका ना, दोन मिनिटं आधी इकडे या जरा,
मला द्यायचं बरं का.
आम्ही तर नाही जरा मोबाईल पकड जरा, आम्ही दोघं पण दिसलो पाहिजे.
ऑप्शन करू द्या. बघूया. बर्थडेचं नियोजन आताच केलेलं आहे.
या तर
काय मारताना माझ्या तोंडाला.
वे गप ग, थांब.
नाही, मी सुरक्षा कवच घेऊन उभा राहिलोय. रोहित कधी पण अटॅक करू शकतो येऊन, त्याच्यामुळे मी इथं थांबलोय.
हे असंच करणार.
रील्स काढाय काय झालं चांगली मग एखादी एंट्री बिंट्री.
काय लागा हे?
हा एंट्री मारता
चुकीची मार.
नियोजन केलं इकडनं.
अरे पण मला सांगितलं नव्हतं कुठं एंट्री मारायची,
उजवा डावा बरा बरा
अरे मला
मला सांगितलं असतं तर.
उलटा.
सांगून म्हणलं असता मित्रांनो तरी पण मी भारी घेतला असता व्हिडिओ.
ए, शी.
<laughs> मी अजून पाच पन्नास फुग आणलं असतं.
काय
म्हणजे तुम्हाला वाटतं फुगे कमी आहेत काय?
तुम्ही बाहेर काय म्हणून माहिती आहे,
नाही फुगवले झालं.
फुग काय झालं माहिती का?
बॅनर बॅनर लावलेत म्हणलं मस्तपैकी, म्हणलं मोठे मोठे.
तुम्ही वहीला थांबलेत का ओवाळायला?
हा
हा.
काय केलं?
अगं नाही, प्रियाला धोका आहे सध्या, त्याच्यामुळे वहीला थांबलोय मी इकडे.
हम्म?
उपास.
अरे चालतंय, उपासाला चालू.
ए ए एक काम कर ना मैं ओ इधर ओ इधर इधर एक
दोघा भावानी दोघा भावानी घेऊन ये, दोघा भावानी.
गेम झाले माझ्यासोबत. का असलं?
मीच घ्यायला आलतो पण
ऐका की मारणार चांगलं.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या बर्थडेचा ब्लॉग बघितला असेल तर तिथं माझ्या पिक्चरला जोरात केलता विनू भाईनं.
ऐका की.
तर आता ही पिक्चरचा बदला मी आता घेणार आहे, बघू शकता. बबलू, वार जोरात झाली पाहिजे बरं का.
पूर्वी बाजूला.
का माझ्या बर्थडेला कसं टाकलं होतं जागा असं असं हाणतोय.
पण जा तुझ्या कॅमेरा.
अर्धा अर्धा.
आर खाऊन टाक सगळं.
थोडं.
पाच जणी होते.
तर तोच तर आपला ब्लॉग असं स्टॉप कर, तिथं दाबून तिथं दाबून स्टॉप कर. चालू किया क्या?
किया ना.
ओके, रहने दे.
हो, अर्ध राहिलेलं माझं.
जेवायला आले मला गोड ना.
हॅलो हॅलो.
आहेत का? रुमाली स्टॉप कर पाच मिनिट. To you. ए, विनू काप रे
दाजी म्हणायचं.
कापड नाही, तुम्ही उडवणार आहे.
विनू काप बरं का? हो.
कापड नाही.
हो का? हा.
त्याचा नियम आहे.
होय.
त्याचा नियम आहे, केक कापल्याशिवाय तर उडवायचं नाही.
तर मित्रांनो, ए, विनू काप.
तर मित्रांनो, मी असं
तुला स्प्रे पाहिजे असेल तर शेजारी थांब.
मी एक
ए रुपाली, मैं दिखता है ना इधर? कैसा दिख रहा है?
कपडे नवीन घातले तिला का?
आहो, बारा वाजून गेले तेव्हा.
कपड्याला काय होत नाही.
कपडा नाही होत. ए, रुपाली, काप.
कपड्याला काय होत नाही.
असं तसं का आता?
नमस्कार मित्रांनो, आज सेठचा बर्थ- वाढदिवस आहे.
बरं का?
फोन उचलायचं नाही.
बोल ना कुछ.
हॅलो.
ए, काप.
हा.
चल लवकर काप.
भाऊजीच बोलतोय, बोला की.
अहो, जरा हळू आहो.
ए, रा- काप की लागा.
अहो, इकडं आहे हो.
हो, केक काप हो.
मग कापतो की लागा पाच मिनिटं. हॅलो.
एक, दोन, तीन, चार.
हा, बोला की.
अहो, केक कापा की.
अहो,
अहो, बर्थडे चालू आहे, बर्थडे मुंडे कलाकार.
बर्थडे चालू आहे. हा.
काप की लागा.
ओ, कापा की.
बिजूला काय पोरगीला काय?
मला इतकं तुम्ही खोटं बोलला, मी कापणारच नाही आता.
ए
हो का?
ए पोर पोर पोर
केक कापायच्या अगोदर एक केक केक कापायच्या अगोदर जर, हो का, केक कापायच्या अगोदर अपशकुन असतं उडवलेलं चांगलं.
हा, असू द्या, असू द्या, असू द्या.
हे बायको काय म्हणते माझ्या बायको माझं किती भारी.
अरे आरू ए पूजा सांग विनुबाई
I love you माझ्या बायको.
ए इले.
केक कापला तुला पूजा शपथ आहे, सुट्टी बोला तुला पूजा शपथ. विनुबाई केक काप तुला पूजा शपथ आहे, सुट्टी बोलला तुला पूजा शपथ आहे, लवकर काप.
Happy birthday.
लगेच काप.
Happy birthday, happy birthday,
आत्ताच्या आत्ता cake काप तुला पूजा शपथ आहे, आत्ताच्या आत्ता काप, आत्ताच्या आत्ता जस्ट नाव.
तर मित्रांनो, मला भीती वाटत आहे.
happy birthday. थांबा.
ए विनुबाई,
हो हो हो, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
विनुबाई लवकर काप.
Happy birthday to you, happy birthday.
ए शपथ घेतली तुझ्या शपथ पाहिलं. अयो शपथ
ए ए इकडे. Happy birthday.
त्यांना इकडं करतो त्यांची त्या.
ए शब्द किंमत नाही हो.
Happy birthday.
ओ इकडं इकडं
हो.
ए मार्गी अगं मार्गी लवकर. तर मित्रांनो कसा वाटला बर्थडे?
हो हो.
ते माणूस आपल्याला बोलणार आहे, मला माहिती.
बंद करू का? ए रे, ती घ्या आता. जाऊ दे घ्या.
हा इधर धर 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 धर, तुला धर, तुला धर, तुला धर, धर.
हे जाऊ दे बाबा, चिडतंय. अरे बाई चालू कर दे व्हिडिओ. तर मित्रांनो आपण म्हणजे सगळ्यांना केक बी लावला काय माहिती त्याला, पण विनोबाईने केक आवाज लावला. ती बघू शकता ही शिवाजी त्याला पूर्ण सोड असं भरून टाकलं एक पाक केक मध्ये. काय लागा शिवाजी हे ते चुकीचं वाटलं बरं का. कुठे गेलं विनोबाई? कुठे विनोबाई कुठे गेलं? सुटलंय सुटलंय. अरे मी काय केलंय? अरे मी नाही काय केलं तुला. तुला काय आहे ना डायरेक्ट पळत पळत.
बोल ए राहुल, बोल कुछ.
अरे क्या हो गए?
क्या?
मैं मालिक को लगाने का था.
Mobile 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 mobile
mobile कुछ नहीं होता.
लॉक डाल दे. माझ्या काढत घातला की.
चल.
Happy birthday to you, happy birthday. तर मित्रांनो जर त्या बर्थडेला विनूबाई असा आम्हाला करत असते, पण ह्याबद्दल लय भारी पिक्चर झाला, एकदम खतरनाक. तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
नक्की सांगा.
Bye bye, love you all.